शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपण एक फार महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. तर आठ दहा दिवस झालं आमच्या इथं कंटिन्यू पाऊस चालू आहे. तर पावसामुळे केळी पिकात पाणी साचलंय, तर यामुळे कोणत्या समस्या निर्माण होऊ शकतात आणि यावर काय उपाययोजना करता येतील ते आज आपण माहिती बघणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. केळी पिकात पाणी साचल्यामुळे सर्वात पहिली समस्या, जेव्हा पाणी झाडाच्या मुळाभोवती थांबतं तेव्हा मुळांना श्वास घेणं कठीण होतं आणि यामुळे झाडांच्या वाढीवर थेट परिणाम होतो. पाने पिवळी पडतात आणि झाड कुजतं. तर आपल्याला यासाठी काय उपाय करायचा आहे, तर शेतामध्ये योग्य निचऱ्याची व्यवस्था करा. आपल्या पिकामध्ये साचलेलं पाणी जवळच्या चारीमध्ये काढून टाका. आपल्या पिकामध्ये अजिबातसुद्धा पाणी साचलं नाही पाहिजे ह्याची व्यवस्था करा. तर दुसरी मोठी समस्या म्हणजे मुळकूज. पाणी साचल्यामुळे बुरशीजन्य रोगाचा धोका वाढतो. तर यावर आपल्याला काय उपाय करायचा आहे, तर कार्बनडिझम प्लस मँकोझेब या बुरशीनाशकाची आपल्याला फवारणी करायची आहे. त्याचबरोबर ट्रायकोडर्मा हे आपल्याला जमिनीत टाकायचं आहे. हे सेंद्रिय जीवाणू मुळे वाचवतात. पाणी साचल्यानंतर हवामान एकदम दमट होतं, त्यामुळे फळमाशी, पांढरी माशी याचा प्रादुर्भाव वाढतो. तर यावर आपल्याला काय उपाय करायचा आहे, तर नीम ऑइल पंधराशे पी पी एमची फवारणी आपल्याला करायची आहे. तसेच येलो स्टिकर ट्रॅप आपल्याला लावायचे आहे, जेणेकरून पांढरी माशी अडकून मरते. आणि रासायनिकमध्ये आपण थायमेथॉक्झाईम या कीटकनाशकाचा पण वापर करू शकतो. आणि चौथी समस्या काय आहे, पाण्यामुळे मुळे आपली काम करत नाही, त्यामुळे खत झाडापर्यंत पोचत नाही. तर आता यावर आपल्याला काय उपाय करायचा आहे, तर झिरो बावन्न चौतीस प्लस ह्युमिक ॲसिडची फवारणी आपल्याला पिकांवर करायची आहे किंवा आपण तेरा चाळीस तेरा आणि फुलविक ॲसिडची पण फवारणी करू शकतो. आणि पाऊस थांबल्यानंतर दोन दिवसानंतर आपण फेरसल्फेट आपल्याला जमिनीतून द्यायचं आहे किंवा आपण त्या जागेवर गूळ पण वापरू शकतो. तर खूप पाणी झाल्यास जमीन एकदम नरम होते आणि झाड आडवं पडू शकतं. तर त्यासाठी पण आपल्याला काय उपाय करायचा आहे, तर झाडाभोवती हलक्या हाताने माती भरून घ्यायची आणि प्रत्येक झाडाच्या बाजूला खच तयार करा, जेणेकरून तिथं पाणी साचलं नाही पाहिजे, तर आपलं झाड पडणार नाही ते. तर शेतकरी बांधवांनो, पाणी साचलेलं केळीचं शेत वाचवायचं असेल तर निचऱ्याची योग्य व्यवस्था करा. सांगितलेले उपाय नक्की करून बघा, तुमचं पीक संकटातून बाहेर येईल. अशीच माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.